गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रॅक्टिस सेट चौथा पाहणार आहोत. या प्रॅक्टिस सेटमध्ये आपण पुन्हा एकदा उतारे पाहणार आहोत आणि त्या उतार्याची प्रश्नांची उत्तरं मी देणार नाही आहे, ती तुम्हाला स्वतःला शोधायची आहेत. त्याची उत्तरं प्रत्येकाची शेवटी तुम्हाला सापडतील. ठीक आहे, आपण या सिरीजमध्ये आत्तापर्यंत जवळजवळ 3 प्रॅक्टिस सेट दिलेले आहेत, म्हणजे 15 उतारे आपण आत्तापर्यंत विद्यार्थ्यांना अभ्यासण्यासाठी दिलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर याच्यामध्ये आपण हा 16वा उतारा पाहत आहोत. चला तर मग आपण वाचनाला सुरुवात करू आणि तुमच्यासमोर जो उतारा आहे तो तुम्ही वाचायचा आहे. ठीक आहे, चला. समुद्रमार्गे होणारी जलवाहतूक ही जागतिक व्यापाराची महत्त्वाची कडी आहे. समुद्रमार्गाने होणारी जलवाहतूक ही जागतिक व्यापाराची महत्त्वाची कडी आहे. बघा, त्यानंतर प्राचीन काळापासूनच समुद्रमार्गांचा वापर मालाची देवाणघेवाण, व्यापार आणि प्रवासासाठी केला जात आहे. आजच्या काळात मोठ्या प्रमाणात वस्तूंची वाहतूक जलमार्गाद्वारे होते. तेल, गॅस, खनिजे, धान्य, वाहन, इलेक्ट्रॉनिक्स आणि इतर मालवाहतूक माल जलवाहतुकीद्वारे एका देशातून दुसऱ्या देशात पाठवला जातो. ओके, पुढचं बघू. समुद्र मार्ग वाहतुकीसाठी इतर मार्गांच्या तुलनेत स्वस्त आहे. बघा, यात काय म्हटलंय, समुद्रमार्ग हा इतर मार्गांच्या तुलनेत वाहतुकीसाठी स्वस्त आहे. एक साधी बाब आहे, कारण प्रत्येक मार्ग बांधावा लागतो. रस्ता, विमानमार्ग असतील त्याला हवाईपट्टी, धावपट्टी बांधावी लागते. लोहमार्ग असेल त्याला रेल्वेचा रूळ अंथरावे लागतात. पण समुद्रमार्गांना काही अंथरावं लागत नाही, बांधावं लागत नाही. ठीक आहे, त्यामुळे या इतर मार्गांच्या तुलनेत स्वस्त आणि प्रभावी पर्याय आहे. मोठ्या प्रमाणात माल एका वेळेस वाहून नेण्याची क्षमता असल्याने समुद्रमार्गे वाहतूक खर्च कमी येतो. समुद्रमार्गांचा वापर करून व्यापारी कंपन्या अधिक प्रमाणात माल पाठवू शकतात. त्यामुळे व्यापार अधिक जलद आणि सुरक्षित पद्धतीने होतो. बघा, यात काय दिलंय, कंपन्या अधिक मोठ्या प्रमाणात माल पाठवू शकतात, त्यामुळे व्यापार जलद आणि सुरक्षित पद्धतीने होतो. पुढचं बघू. समुद्रमार्गे वाहतुकीचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे तो पर्यावरणपूरक असणे. पर्यावरणपूरक म्हणजे काय, यामध्ये प्रदूषण होत नाही. जलवाहतुकीतून होणारे कार्बन उत्सर्जन इतर वाहतूक साधनांपेक्षा कमी असते.
त्यामुळे ती पर्यावरणासाठी अधिक योग्य पर्याय ठरते. प्रदूषण कमी, बांधकामाचा खर्च कमी, कार्बन उत्सर्जन कमी, म्हणजे विषारी वायू कमी बाहेर सोडले जातात. तथापि जलवाहतुकीला काही अडचणी आहेत. कोणत्या अडचणीत बघा, यामध्ये अडचणीसुद्धा आपण बघत आहोत. समुद्रमार्गी समुद्रात येणारे चक्रीवादळे, दहशतवाद, पायरेट्स म्हणजे समुद्री चाचे, हे काय असतात? हे गुन्हेगार असतात. पायरेट्स हे गुन्हेगार असतात जे समुद्रात जाणाऱ्या जहाजांवर हल्ला करून त्याची लूट करतात. पुढचा मुद्दा बघू. सर्व अडचणींनंतरही समुद्रमार्गे जलवाहतूक जागतिक अर्थव्यवस्थेसाठी अपरिहार्य ठरली आहे. अपरिहार्य म्हणजे आपण तिला टाळू शकत नाही. शब्द नीट लक्षात घ्या. ती मालाच्या जागतिक देवाणघेवाणीत मुख्य भूमिका बजावते. खूप मोठ्या प्रमाणात मोठमोठे कंटेनर जहाजामध्ये लोड करून वाहतूक केली जाते. भविष्यात जलवाहतुकीत आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे ही वाहतूक आणखी जलद, सुरक्षित आणि प्रभावी होईल. ही जी वाहतूक आहे ही आणखी जलद, सुरक्षित आणि प्रभावी होणार आहे. ओके, आपण उतारा वाचून समजून घेतला. आता आपण त्याची उत्तरे बघू. ठीक आहे, प्रश्नांची उत्तरं तुम्हीच द्यायची आहेत. शेवटी आपण ती त्यावर चर्चा करणार आहोत. पहिला प्रश्न आहे तुमच्यासमोर, बघा तुम्ही वाचायचा आहे. पहिला प्रश्न इथे वाचायचा आहे आपल्याला. समुद्रमार्गे होणाऱ्या जलवाहतुकीचे प्रमुख फायदे कोणते आहेत? कोणते फायदे आहेत समुद्रमार्गे होणाऱ्या जलवाहतुकीचे? खर्च कमी येतो? हो, कमी येतो. अधिक प्रमाणात माल वाहून नेण्याची क्षमता आहे? हो आहे. त्यानंतर पर्यावरणपूरक आहेत का? हो, पर्यावरणपूरक देखील आहेत. म्हणजे वरीलपैकी सर्वच पर्याय यामध्ये आहेत का? हो, वरीलपैकी सर्वच पर्याय यामध्ये आहेत. मग आपण त्याचं उत्तर पुढे चेक करणार आहोत, आत्ताच आपण समजून घेणार नाही. ठीक आहे, चला पुढचं बघू. पुढचा प्रश्न, तुम्ही तुमचं उत्तर वहीवर बाजूला लिहून ठेवायचं आहे. ओके, चला दुसरं, तुम्ही आता वही आणि पेन स्वतःजवळ असू द्या, याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला स्वतः लिहायचं आहे. दुसरा प्रश्न, समुद्रमार्गे वाहतुकीमध्ये कोणत्या प्रकारचे माल वाहून नेले जातात? कोणत्या प्रकारचे माल वाहून नेले जातात? धान्य आणि वाहन, हो. तेल आणि खनिजे, यस. इलेक्ट्रॉनिक्स आणि गॅस, यस. मग हे तीन जर असतील तर आता नॅचरल गॅसेस जे आहेत ते सुद्धा वेगवेगळ्या देशातून आणले जातात. मग हा वरीलपैकी सर्व हा पर्याय या तीन जर असतील तर हा योग्य ठरेल. मी याचं उत्तर देणार नाही. ओके, तुम्ही तुमचं उत्तर लिहून काढायचं आहे. ओके, चला पुढे बघू. पुढचा प्रश्न आपण पाहत आहोत. तिसरा प्रश्न आहे तुमच्यासमोर.
जलवाहतुकीसाठी समुद्रमार्ग का महत्त्वाचे आहेत? जलवाहतूक जी होती ती का महत्त्वाची आहे? पहिलं, जलद वाहतूक असेल, हो तसे होतं. कमी खर्चात मोठ्या प्रमाणात माल वाहून नेणे, हो यस, हेही बरोबर आहे. फक्त देशांतर्गत व्यापार नाही, हे चालणार नाही, कारण कमी खर्चात मोठ्या प्रमाणात माल वाहून नेणे हा महत्त्वाचा आहे. जलद तर वाहतूक होतेच, केवळ मनोरंजनासाठी हेही नाही. म्हणजे यातला दुसरा पर्याय बरोबर असण्याची शक्यता आहे, बी. ठीक आहे, तुम्ही तुमचं उत्तर नोंदवून घ्यायचं आहे. ओके, चला <clears throat> चौथा प्रश्न बघू. जलवाहतुकीसाठी कोणती आव्हाने आहेत? जलवाहतुकीसाठी कोणकोणती किंवा कोणती आव्हाने आहेत? समुद्री चक्रीवादळ येते का? हो, वादळ आल्याने काय होते, मोठमोठ्या अडचणी येतात, जहाजंसुद्धा समुद्रामध्ये बुडली किंवा ती गडप होतात. ओके, दहशतवाद आणि समुद्री चाचे हा सुद्धा मुद्दा आहे. त्याचबरोबर समुद्रातील अपघात, हो, जहाजांना कधीकधी जहाज खराब होऊन बिघडून किंवा एखाद्या हिमनगाला आदळून ते फुटूसुद्धा शकतं. ठीक आहे, म्हणजे जर तीन पर्याय बरोबर असतील तर हा चौथा पर्याय आहे वरील सर्व. याचं उत्तर मी देणार नाही, तुम्ही तुमचं उत्तर लिहून घ्यायचं आहे. ओके, चला पुढचं बघू. पाचवा प्रश्न, भविष्यात जलवाहतुकीस कोणता बदल अपेक्षित आहे? भविष्यात कोणता बदल अपेक्षित आहे जलवाहतुकीसाठी? बघा बरं, पाचवा प्रश्न आहे. जुनं तंत्रज्ञान वापरणं नाही, आता तंत्रज्ञान आधुनिक होत चाललंय. मालाची जलद आणि सुरक्षित वाहतूक, हो हे अपेक्षित आहे. जलवाहतूक बंद करणे नाही आणि फक्त स्थानिक नाही, म्हणजे याचं उत्तरसुद्धा बी असण्याची शक्यता आहे. ओके, आता आपण उत्तरं चेक करू. ठीक आहे, चला तुम्ही तुमची उत्तरं लिहून घेतली असतीलच. पुढे बघायचं आपल्याला. यस, या प्रश्नाचं उत्तर आहे, पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे डी. समुद्रमार्गे होणाऱ्या जलवाहतुकीत वरील सर्व हाच पर्याय होता, तुम्ही लिहिलेला असेल. समुद्रमार्गे होणाऱ्या जलवाहतुकीचे प्रमुख फायदे म्हणजे खर्च कमी येणे, मोठ्या प्रमाणात माल वाहून नेण्याची क्षमता असणे आणि पर्यावरणपूरक असणे. ओके, चला याचा उत्तर होतं डी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, त्याचं उत्तर बघू. दुसरा प्रश्न आहे वरील सर्व. समुद्रमार्गे उत्तरे घाई न करता वाचून घ्या, समजून घ्या. उत्तर तसं काढण्यामागचे कारणंसुद्धा आपल्या लक्षात आली पाहिजेत. समुद्रमार्गे धान्य, तेल, खनिजे, वाहन, इलेक्ट्रॉनिक्स यातल्या सगळ्या गोष्टी होत्या बघा. धान्य, तेल, खनिजे, वाहन, इलेक्ट्रॉनिक्स, गॅस यासारख्या विविध प्रकारची मालवाहतूक होते. ओके, बरोबर आहे. चला, म्हणजे त्याचं उत्तर वरील सर्वच होतं. तिसरा प्रश्न बघू.
कमी खर्चात मोठ्या प्रमाणात माल वाहतूक करता येते, म्हणजे याचं उत्तर बी होतं. समुद्रमार्गाने खर्च कमी येतो, माल मोठ्या प्रमाणात वाहून नेला जातो, त्यामुळे व्यापारासाठी हा मार्ग महत्त्वाचा आहे. ओके, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बी होतं. चौथा प्रश्न बघू. त्याचंही उत्तर वरील सर्व आहे. तुम्ही तुमचं उत्तर नोंदवून घेतलं असेल. उत्तर पॅरेग्राफ वाचत असताना प्रश्न झाल्यानंतर स्वतःची लिहून घेत चला. ठीक आहे. समुद्रमार्गे वाहतुकीत समुद्री चक्रीवादळे, दहशतवाद, समुद्री चाचे, पायरेट्स, अपघात यासारख्या आव्हानांचा सामना करावा लागतो. बरोबर आहे. म्हणजे याचं उत्तरही वरील सर्व होतं. पुढचं बघू. पाचवं बी, मालाची जलद आणि सुरक्षित वाहतूक करता येते. भविष्यात जलवाहतुकीत तंत्रज्ञानाच्या वापरामुळे मालाची वाहतूक जलद, सुरक्षित आणि अधिक प्रभावी प्रमाणात होईल. आले लक्षात? म्हणजे आपण पहिला उतारा बघितला, यातला 16वा उतारा होता तो आपला, आणि त्याची उत्तरं समजावून घेतलीत. ओके, अशा प्रकारच्या या उतार्यांचा तुम्हाला नवोदय सर्व, शिष्यवृत्ती, TET सर्व, इतर सर्व परीक्षांना उपयोग होईल. आपण या आधीचा 16वा उतारा आपण बघितला. आता या प्रॅक्टिस संचात आपण 17वा उतारा पाहत आहोत. वाळवंट हे पृथ्वीवरील सर्वात कठीण आणि विशेष नैसर्गिक परिसंस्थांपैकी एक आहे. याच उतार्याच्या खाली तुम्हाला आपण दोन उतारे आता पाहणार आहोत आणि या खाली आणखी तीन उतारे तुम्हाला सराव संचात मिळतील. व्हिडिओच्या खाली असणाऱ्या मोर या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला हे उतारे प्रॅक्टिसला उपलब्ध आहेत. ओके, चला आपण बघून घेऊ पुढचं. वाळवंट हे पृथ्वीवरील सर्वात कठीण आणि विशेष नैसर्गिक परिसंस्थांपैकी एक आहे. वाळवंटात पावसाचे प्रमाण अत्यंत कमी असते, त्यामुळे इथली जमीन कोरडी आणि पाण्याअभावी निर्जन असते. वाळवंटातील तापमान दिवसाच्या वेळी अत्यंत उष्ण असते. दिवसाच्या वेळी त्याचं तापमान अत्यंत उष्ण असतं, तर रात्रीच्या वेळी ते अचानक थंड होते. बघा, म्हणजे या दोनही तापमानात <clears throat> व्हेरिएशन आहेत. या अत्यंत वातावरणामुळे जिवंत राहणे कठीण होते, एकदम गारवा आणि एकदम उष्णता. तरीसुद्धा वाळवंटात काही विशिष्ट प्रकारच्या वनस्पती आणि प्राणी आढळतात, जे या कठीण परिस्थितीतही टिकून राहतात. बघा, आता यामध्ये आढळणाऱ्यांची उदाहरणं आपल्याला पॅरेग्राफमध्ये दिलेली आहेत. उदाहरणार्थ कॅक्टस, खारवेल, उंट आणि काही सरीसृप प्राणी. सरीसृप म्हणजे सरपटणारे प्राणी, बरोबर. त्याच्यामध्ये घोरपड, पाल आणि सापासारखे प्राणी येतात, त्याला सरीसृप म्हणतात.
पुढे, वाळवंटात पाण्याचे स्रोत अत्यंत दुर्मिळ असतात, पण काही ठिकाणी ओयासिस आढळतात. ही संकल्पना समजावून घ्या. ओयासिस म्हणजे काय, तर आजूबाजूने सगळीकडे वाळवंट असताना तिथे असणारी हिरवळ, हिरवळीचा भाग, जिथे भूगर्भातील पाणी जमिनीवर येते आणि त्यामुळे काही हिरवळ आणि झाडे दिसतात. वाळवंटातील हवामानामुळे येथे जमिनीचे विविध प्रकारचे शिलारस तयार होतात, जे भूगर्भशास्त्राच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. शिलारस बघा, म्हणजेच ते जे खडक आहेत त्याचे वेगवेगळे प्रकार तिथे तयार होतात. वाळवंटाचे क्षेत्रफळ वाढण्याचे कारण म्हणजे मानवी हस्तक्षेप, म्हणजे माणसाने केलेल्या चुकांचाच हा परिणाम आहे. जंगलतोड, पर्यावरणातील बदल जसे की ग्लोबल वॉर्मिंग हा एक महत्त्वाचा प्रश्न आता निर्माण होत आहे. जगात सर्वत्र वाढत जाणारी उष्णता यामुळे ग्लोबल वॉर्मिंग होत आहे. वाळवंटाचे क्षेत्र वाढत आहे, त्यामुळे वाळवंटाचा अभ्यास आणि त्याच्या संरक्षणही महत्त्वाचे आहे, कारण ते पर्यावरणाचा महत्त्वाचा भाग आहे. येते लक्षात? आपण या घटकामधून वाळवंट समजावून घेतलं किंवा वाळवंटावरचा उतारा वाचला आहे. ठीक आहे, आता आपण प्रश्न त्यात बघणार आहोत. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रश्न तुम्ही वाचायचा आहे, उत्तर तुम्ही लिहून घ्यायचे. बाजूला तुमच्याकडे वही उपलब्ध आहे, त्यामध्ये उत्तर लिहायचे आहे. वाळवंटात पावसाचे प्रमाण कसे असते? कसे असते? जास्त नाही, मध्यम नाही, अतिशय कमी. बघा आता इथं दोन पॅराग्राफ, दोन उत्तरं जुळतील, कमी किंवा अतिशय कमी. यातलं तुम्ही निश्चित करा, मी उत्तर सांगणार नाही. ठीक आहे, त्यानंतर आपण पुढे ते चेक करणार आहोत. पुढचा प्रश्न आपण बघू. दुसरा, वाळवंटात तापमानाचा कोणता बदल आढळतो? वाळवंटात तापमानाचा कोणता बदल आढळतो? दिवसाच्या वेळी उष्ण आणि रात्रीच्या वेळी थंड. यस, हे आढळून येतं. सतत उष्ण नाही, सतत थंड कधीच बदल नाही. मला तरी आता हे दुसरं उत्तर वाटतंय, पण मी उत्तर सांगणार नाही. पुढे आपल्याला उत्तर पॅरेग्राफच्या शेवटी आहे, तुम्ही तुमचं उत्तर बाजूला लिहून घ्या, आपण पुढे जाऊ. ठीक आहे, चला. वाळवंटात पुढचं बघत आहोत आपण. तिसरा प्रश्न आहे, वाळवंटात आढळणारी कोणती वनस्पती या कठीण परिस्थितीत तग धरते? बघा आता वाळवंटात आढळणारी वनस्पती बघायची आपल्याला. आपण उदाहरणं बघितले होते.
गुलाब नाही, वड नाही, नारळ नाही, कॅक्टस. यस, कॅक्टस ही वनस्पती आहे असं मला वाटतं. त्याच्या उदाहरणांमध्ये दिलेलं होतं. तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही उतारा परत मागे घ्या व्हिडिओ आणि उतार्यात चेक करून घ्या. ठीक आहे, चला. नारळ, गुलाब, वड हे तर इतर ठिकाणी पाण्याच्या ठिकाणी येतात. त्यानंतर पॅरेग्राफमध्ये उपलब्ध असणारी उत्तरं या तुमचं जर निश्चित झालेलं असेल किंवा थोडा गोंधळ असेल तर मागे जाऊन चेक करायचं उत्तर. ठीक आहे, उत्तरं चेक करण्याची सवय लावा, खात्री करून मगच पुढे जायचं आहे. चौथा प्रश्न आहे, वाळवंटातील पाण्याचा स्रोत याला काय म्हणतात? वाळवंटात आपण वाचलं, अचानक वाळवंटात पाण्याची जी पातळी आहे ती अचानक काही ठिकाणी वर येते, त्याला काय म्हणतात हे आपण बघितलं. नदी नाही, तलाव नाही, सरोवर नाही, त्याला ओयासिस असं म्हणतात. ओयासिस म्हणजे, ओयासिस हा शब्द वेगळ्या अर्थाने सुद्धा वापरला जातो. सर्वत्र वाळवंट असेल आणि अचानक एखाद्याच ठिकाणी मध्ये तळं आहे आणि त्याच्या अवतीभोवती जर झाडं उगवली मोठमोठी तर त्याला ओयासिस असं म्हटलं जातं. आणि कुणाच्या आयुष्यात जर हिरवळ आली तरी त्याला हा या अर्थाने शब्द वापरला जातो की त्याच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी होत्या, आता मात्र ओयासिस निर्माण झालं आहे. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर असू शकतं. तुम्ही उत्तर चेक करायचे, तुमचं उत्तर तुम्ही लिहून घ्या. ठीक आहे, पुढचं बघू. वाळवंटाचे पाचवा प्रश्न आहे, क्षेत्रफळ वाढण्याचे कारण कोणते आहे? वाळवंटाचे क्षेत्रफळ वाढण्याचे एक कारण कोणते आहे? वृक्षारोपण झालं असतं तर ते वाढलंच नसतं. पर्यावरणाचे संरक्षण नाही, वाळवंट वाढतंय म्हणजे संरक्षण करण्याची गरज आहे. इथं उलट अर्थाने गोंधळून टाकण्यासाठी दिलेलं आहे. वाळवंट वाढतंय म्हणजे ती हानी होते पर्यावरणाची, संरक्षण करणं ही गरज आहे, हे कारण आहे. जलस्रोत वाढवणे हा उपाय झाला. मग याचं कारण काय आहे? त्याने कारण विचारलेलं आहे. मानवाचा हस्तक्षेप आणि जंगलतोड हे कारण असेल. ठीक आहे, चला म्हणजे आता आपण 5 याची उत्तरं लिहून घेतली असतील तुम्ही, आता चेक करू. योग्य उत्तर आणि स्पष्टीकरण आपल्याला बघायचं. पहिल्या याचं उत्तर आहे कमी. वाळवंटात पावसाचे प्रमाण अत्यंत कमी आहे. कसे आहे? अत्यंत कमी. ठीक आहे, इथली जमीन कोरडी असते, म्हणजे सी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढचं बघू. दुसरा प्रश्न आहे, दिवसाच्या वेळी उष्ण आणि रात्रीच्या वेळी थंड. याचं उत्तर ते होतं दोनही वेळेस काय होतंय, दोनही वेळेस वातावरणात खूप मोठा बदल होतो. वाळवंटात तापमानाचा मोठा बदल आढळतो. दिवसाच्या वेळी ते अत्यंत उष्ण असते आणि रात्रीच्या वेळी अचानक थंड होते. म्हणजे याचं उत्तर ए हा पर्याय होता. ओके, चला तिसरा पर्याय आपण पाहत आहोत. प्रश्नाचं उत्तर काय आहे?
कॅक्टस, यस बरोबर आहे. कॅक्टस ही वाळवंटातील अतिशय कमी पाण्यावर तग धरून राहते, कारण तिच्या देहातच पाणी साठवते. कॅक्टस म्हणजे याला मराठीमधून निवडुंग म्हणतात. काय म्हणतात? निवडुंग. आपल्या शेताच्या बांधावरती सुद्धा हे दिसतं. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये काही शेतांचे काटेरी असतं, जाडसर, आणि त्याला बारीक काटे असतात, हिरवळ जाड पानाची वनस्पती आहे. ठीक आहे, निवडुंग. पुढचं बघू. ओएसिस हा शब्द आहे, यस बरोबर. ओएसिस म्हणजे वाळवंटातील, त्याचं उत्तर तेच होतं, वाळवंटातील पाण्याचा स्रोत, जिथे भूगर्भातील पाणी जमिनीवर येते आणि हिरवळ निर्माण होते. ओके, पाणी जमिनीवर आल्यानंतर त्याच्या अवतीभोवती हिरवळ निर्माण होते. ठीक आहे, चला पुढचं उत्तर बघू. पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न आहे, मानवाचा हस्तक्षेप आणि जंगलतोड वाळवंटाचे क्षेत्रफळ वाढवण्याचे एक मुख्य कारण आहे. माणसाने सर्वत्र केलेला अनावश्यक हस्तक्षेप आणि मोठ्या प्रमाणात केलेली जंगलतोड यामुळे जमीन कोरडी झाली आणि वाळवंटाची परिस्थिती निर्माण झाली. आले लक्षात? आपण पहिला एक उतारा 16 नंबरचा आणि त्याच्यासोबत 17 असे दोन उतारे बघितले. यानंतर तुम्हाला पुढे 18, 19 आणि 20 हे तीन प्रॅक्टिस सेटमधील उतारे अभ्यासायचे आहेत. स्वतः उत्तर शोधा. या व्हिडिओच्या खाली उपलब्ध असणाऱ्या लिंकमध्ये जा आणि तिथून तो डाउनलोड केला, फार वेळ लागणार नाही, लगेच डाउनलोड झाला की तुम्ही त्याचे उत्तरं काढा. ओके, नवोदयसाठी व्यवस्थित सराव केलास तर उतार्यांमधला एकही उत्तर तुमचं चुकणार नाही, एकही नाही. त्यात पैकीच्या पैकी मिळतील. आकृत्यांमध्ये सुद्धा तुम्ही पैकीच्या पैकी मिळवू शकता. म्हणजे भाषा आणि आकृत्यांमध्ये तुमचे मार्क्स जाण्याची शक्यता नाही. ठीक आहे, बुद्धिमत्तामध्ये. मग आता गणितासाठी आपण वेगवेगळे प्रश्न घेतच आहोत, गणिताचे प्रश्न टाळू नका. ठीक आहे, चला प्रॅक्टिस सेटसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. Good day, bye.